Guys, welcome back to my YouTube channel. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? हॅपी संडे सगळ्यांना. आम्ही चाललोय गावाला. आज आहे आमच्या पप्पांचा बर्थडे. पप्पांचा म्हणजे माझ्या सासऱ्यांचा बर्थडे आज. आमच्या बाबूच्या बाबांचा बर्थडे. हा रोड आहे का कोणाच्या ओळखीचा? बघा, वाटतोय का कुणाला ओळखीला? कोणी आलेले का या साईडला कधी? बाय the way, आम्ही पुण्याचे, आम्ही पुण्यात राहतो. वडकी आहे ही. दिवेघाट माहितीच असेल सगळ्यांना. माऊलींची पालखी जाते इथून. दिवेघाट आहे हा. हे बघा, इथे दिवेघाट संपला ना की इथे मस्त विठ्ठलाची खूप मोठी मूर्ती आहे. माहितीच असेल सगळ्यांना. खूप छान मूर्ती आहे विठ्ठलाची, मस्त मोठी. कसे आहात सगळे? तर आम्ही आलोय, हे बघा, आम्ही सासवडमध्ये आलोय. आमचं गाव जेजुरी आहे. आम्ही थांबलो इथे. मिस्टर गेलेत केक आणायला. नवीनच शॉप ओपन झालेलं दिसते इथे. हे बघा, तिथून केक आणायला गेलेत ते. बाळ झोपलंय आता. वीरूला भेटणार आहे मी आठ दिवसानंतर. आठ दिवस आधीच आलाय तो इकडे. हे बघा, केक घेऊन येतात ते. त्यांना ब्लॉगमध्ये यायला खूप लाज वाटते, पण मी अशाच त्यांच्या छोट्या छोट्या क्लिप काढते आणि ब्लॉगमध्ये ॲड करते. खूप छान केक आणला होता त्यांनी, मस्तच होता केक. सगळ्यांनी जेजुरीचं दर्शन घ्या. हे बघा जेजुरीचा गड. आम्ही खूप लक्की समजतो स्वतःला की आम्हाला प्रत्येक वेळी गावाला आल्यावर जेजुरीचा गड बघायला मिळतो. सगळ्यांनी नमस्कार करा. मी पूर्ण घराचा व्हिडिओ नाही घेऊ शकले, पण ही छोटीशी क्लिप आहे. आम्ही घरात गेल्या गेल्या यांनी हॉर्न दिलेला, पण वीरचं काही लक्षच नव्हतं. तो टी व्ही बघत बसला होता. हे बघा, हा आमचा हॉल आहे. गावाकडचं घर आहे आमचं. वाटत नाही गावाकडचं आहे. कमेंट करा कसं आहे आमचं घर. त्याला लक्षातच नाही आले किती वेळ मी येऊन थांबलेले, व्हिडिओ काढत होते मी त्याचं. आता त्याला लक्षात आल्यावर बघा कसं पळत होतो माझ्याकडे. रडलाच नंतर तो, खूप हे झाला होता, इमोशनल झाला होता. नंतर तर शिवूला घेऊन बसलेला, कुणाकडेच देत नव्हता. एक तासभर घेऊन बसलेला त्याची. त्याला इकडे पप्पी दे, तिकडे पप्पी दे, त्याला इतकं असंही झालं होतं, खूप इमोशनल झाला होता. थांबायचं तर असतं त्याला आजी बाबांकडे, पण नंतर घ्यायला गेले की दरवेळशीच त्याचं असंच आहे, रडतो मग खूप.
हाय एव्हरीवन, तर बड्डे स्पेशल आज मस्त बाजरीच्या भाकरी आणि चिकनची भाजी आणि भात असा बेत आहे बड्डेचा. हे आमचं गावाकडचं घर आहे. हे बघा, एक किचन आहे. हॉल आणि बेडरूम मी नंतर दाखवते. स्वयंपाक चाललाय आता. हे बघा, भाकरी, चिकन शिजले, अजून भाजी करायची आहे. स्टे ट्यून गाईज. हे बघा, आमचं छोटंसं बड्डे सेलिब्रेशन. त्यांनी खूप कष्टाने हे सगळं उभं केलेलं आहे दोघांनी पण, आणि खरंच आम्हाला खूप अभिमान आहे. ते अजूनसुद्धा कष्ट करतात, ते अजूनसुद्धा सर्व काम करतात, ते शेतातलं काम स्वतःच बघतात ते.